सध्या आपण जे मोबाईल वापरतोय त्याला सिम कार्ड, रिचार्ज, नेटवर्क कितीतरी गोष्टी इन्क्लूड असतात. पण नामिबियाच्या एका पोराने एक असा फोन तयार केलाय जो सिम कार्ड किंवा एअर टाईम म्हणजे रिचार्ज शिवाय रेडिओ फ्रिक्वेन्सी वापरून कॉल करू शकतो. या तरुणाचं नाव आहे सायमन पेट्रस. त्याने हा फोन टीव्ही सेट्स आणि जुन्या फोनच्या सुट्ट्या भागांचा वापर करून बनवलाय. त्याच्या फोनच्या डिझाईनमध्ये दोन भाग आहेत. एक म्हणजे मुख्य डिव्हाइस आणि एक रिमोट युनिट, जे रेडिओ फ्रिक्वेन्सीमधून एकमेकांशी जोडलं गेलंय. यावरून सिम कार्ड नसतानाही कॉल करणं त्याला शक्य होतं. त्याने बनवलेला हा फोन लिमिटेड रिसोर्सेस आणि नेटवर्क कव्हरेज नसलेल्या भागात राहणाऱ्या लोकांसाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकतो. सायमन हा नामिबियातला ग्रामीण भागात राहणारा एक पोरगा आहे आणि त्याच्या कुटुंबाकडे आर्थिक परिस्थिती नसतानाही त्याच्या बेरोजगार असलेल्या पालकांनी त्याच्या या प्रोजेक्टला पाठिंबा दिला होता. यासाठी त्याला दोन वर्ष लागली होती. पेट्रसचा हा फोन रेडिओ फ्रिक्वेन्सी टेकचा वापर करून बनवला गेलाय. त्याने हा फोन बनवला दोन हजार सोळामध्ये, पण त्याचा शोध जगासमोर आला होता दोन हजार तेवीसमध्ये, जेव्हा त्याची एक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाली होती. टीव्ही, रेडिओ, पंखा आणि फोन चार्जरचं काम करणाऱ्या एका शोधामुळे त्याला नॅशनल टेक्नॉलॉजी कॉम्पिटिशनमध्ये पहिलं बक्षीसही मिळालं होतं. पण त्याच्या या भन्नाट शोधानंतरही पेट्रसला अजूनही कोणीही आर्थिक मदत केलेली नाहीये. शिवाय कोणीही त्याच्या करिअरला दिशाही दिलेली नाहीये. नंतर त्याने इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगमध्ये डिग्री घेतली होती असं सांगतात, पण तरी आजही तो बेरोजगार आहे आणि आजही तो त्याचे स्वतःचे प्रयोग करत असतो. सायमन पेट्रसचा हा शोध क्रांतिकारी आहे आणि जर त्याची टेक्नॉलॉजी नॉर्मल झाली तर अनेक मोबाईल आणि टेलिकॉम कंपन्या धाब्यावर बसतील, म्हणून सायमनच्या या टेक्नॉलॉजीला जाणून बुजून मागं ठेवलं जात आहे असा आरोप सोशल मीडियावर काही लोक करताना दिसतात. पण काहीही असो, अतिशय दुर्गम भागात राहून कसलीही मदत नसताना त्याने हा शोध लावल्याने त्याचं नाव सोशल मीडियाच्या माध्यमातून का होईना पण जगासमोर आलंय.